प्लस रेकॉर्डिंग कर.
जो कायदा आहे त्या कायद्यानुसार ह्यांनी माहिती मागितलेली सर बँकेकडून आणि कायद्यानुसार ती माहिती देणं आवश्यक आहे. आणि ह्यांनी कागदा थ्रू त्यांना नोटीस दिली, तर ह्यांनी सुद्धा कागदा थ्रू त्यांना हे दिलेलं आहे आवेदन. तर आवेदनचं उत्तर जोपर्यंत बँक देत नाही ते पैसे भरायला तयार आहे. आता आता पण भरा भरायला तयार आहे पैसा ते, पण बँकेचं जोपर्यंत त्यांना उत्तर येत नाही तोपर्यंत देणार नाही असं त्यांचं उत्तर आहे.
बँकेचे पैसे भरायला तयार आहे ते. हा, त्यांनी बँक पैसे भरायला तयार नाही.
तुम्ही एक एक जबाब दोन.
दोन मिनिट. हे बघा, असं व्यवस्थित बोललं ना तर बोलणं होतं.
हा, तेच ना.
आता तुम्ही म्हणणार की तुम्ही बोलू नका, तुम्ही जा, असं कुठलं तर.
नाही नाही नाही, असं नाही,
अहो साहेब, हो साहेब, तुम्ही थांबा, शांत राहा.
नाही नाही,
तुम्ही तुम्ही हो साहेब, तुम्ही तुम्ही शांत राहा. तुम्ही
शांत बसा, शांत बसा,
इकडे तुम्ही इकडे या सर, सर सर तुम्ही बोलू
तुम्ही शांत बसा. तुम्ही तुम्ही मला दोन वेळेस बोलले, तुम्ही तुम्ही शांत राहा म्हणलं.
शांत बसा.
नका, शांत बसा.
तुमचा काय संबंध आला? शांत राहायचं तुम्ही. मी बोलतोय ना, मी ते दुक ज्यांचे जे क- हे त्यांना बोलतोय मी. हा
काय म्हणणं आहे तुमचं? ही नोटीस दिली तुम्ही.
या बँकेवाले
ही ही
बरं
समोर या.
नोटीस जी आहे ही नोटीस आहे
बरं, हे बघा, एक काम करा,
बघा, यांचं काय
आपण
ऐका ऐका, हा, ऐकलं मी.
म्हणणं आहे ते ऐकून घ्या पहिले आणि नंतर काय करा ते सांगा मग.
ते नोटीस नोटीस सुद्धा मिळालेली आहे बँकेला आणि या नोटीसचा आणि या पोझिशनचा अर्थ अर्धी संबंध नाही.
हा
अशा कुठलीही नोटीस पाठवसाल तुम्ही आणि म्हणताल की बा आम्हाला उत्तर द्या.
कुठली नोटीस नाही सर, धारा आहे ना त्याच्यावरती चारशे एकोणनव्वद नुसार साहेब.
एक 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 बोलून
ऐकून घ्या, एक मिनिट ऐकून घ्या.
ठीक आहे,
कुठलीही नोटीस पाठवसाल त्याचं उत्तर द्या असं म्हणून चालणार नाही.
बरोबर
सरफेसी कायद्याअंतर्गत कोर्टामार्फत ऑर्डर घेतलेली आहे आणि ती ऑर्डर तुम्ही डी आर टीला चॅलेंज केलेली आहे. डी आर टीची ऑर्डर असून सुद्धा पैसे भरलेले नाही आहे तुम्ही, बरोबर आहे?
हा बरोबर
हा, आणि कोर्टाची ऑर्डर आहे ताबा घेण्याची, ती मान्य आहे तुम्हाला?
हा बरोबर आहे
या नोटीसचा आणि या ऑर्डरचा काय संबंध?
नाही आहे ना सर. असं कसं पहिलेच पहिले सुरुवातीला आवेदन टाकलेलं आहे, बरोबर.
कसं तसं नाही, हे बघा,
हे सेक्शन फोर्टीन ह्याचा सेक्शन फोर्टीन मध्ये समावेश आहे का?
हे बघा सर, मला काय बहस करायची नाही, आपण सर्व डिवाइन ब्रदर आहोत सर्व. आपण आपली पर्सनली हे नाही आहे, दुश्मनी नाही आहे. तुम्ही कायद्या थ्रू करताय आणि आम्ही सुद्धा कायद्यानुसारच कारवाई केलेली आहे सर.
मी तेच म्हणतोय.
आम्हाला म्हणायचं चारशे एकोणनव्वद नुसार ही जी नोट आहे ना आपली
बघा, या गोष्टी आहे ना तुम्ही कोर्टात सांगा ना, इथं सांगून काहीच उपयोग नाही.
कोर्टातच दिलेलं, आम्ही कोर्टा पण कोर्टांमध्ये पण दिलेलं आहे. आणि आमच्याकडे
कोर्टात द्या, कोर्टामार्फत काय करा, स्टे आणा, सविस्तर स्टे आणा ना.
बघा, असं नाही का तुम्ही
आमचं म्हणणं काय आहे फक्त,
ते आहे का तुमच्याकडे आज?
तुम्हाला कोर्टात थ्रू स्टे आणल्याशिवाय काय होत नाही तुम्हाला.
तुमचा अधिकार आहे तुम्हाला कोर्टातून स्टे घेण्याचा, आम्ही म्हणत नाही ना.
कोर्टामध्ये स्टे आणायला
नाही, आम्ही ना बँकेला आम्ही
आमचं म्हणणं काय आहे फक्त,
तुमचा शंभर टक्के
विचारलेले प्रश्न आहेत सर,
हे कोर्टाने डिप्यूट केलेले अधिकारी आहे
अधिकार आहे, तुम्ही कोर्टातून स्टे आणू शकता.
आणू शकतो बरोबर आहे.
त्यांना.
मग कोर्टातून स्टे आणा आणि नंतर दुकान तुमच्या ताब्यात
हो ते बरोबर, आमचं म्हणणं सगळं बरोबर. त्यांनी जसं पेपरद्वारे इकडं नोटीस आली ते घेऊन आले ना, आमचं म्हणणं आहे आम्ही पण पेपर पाठवले, फक्त त्याचे उत्तर द्या.
त्याचे उत्तर द्या.
कोर्टा कोर्टाला द्या ना तुम्ही उत्तर.
पैसे भरायला तयार आहे, पैसे भरायला डायरेक्ट तयार नाही.
ते कोर्टा कोर्टाची ऑर्डर आहे ना त्याला.
लोक म्हणतात की तुम्ही फक्त उत्तर द्या, आम्ही तयार आहे. फक्त नाही म्हणत असं तर वेगळा विषय ना.
पैसे भरून तयार आहे ना.
प्रश्न पैसे भरायला तयार करेल ना, काय विषय?
व नोटीस दिली
पैसे भरा मग,
पैसे भरायला तयार आहे ते.
पैसे भरायला तयार आहे आम्ही.
भरा मग.
आता आता तुम्ही अकरा वाजून अकरा वाजताची नोटीस काढली साहेब, ते साहेब अकरा वाजेची नोटीस काढलेली आहे, बरोबर?
त्यांनी तुम्ही अर्जदार म्हटले उत्तर द्या, आम्ही उत्तर द्या. तुम्ही फक्त म्हटले की उत्तर द्या आम्हाला.
हा, वाचून तर घ्या. हे बघा, डायलॉग होत नसेल तर आपण कायदेशीर करू
हा, तुम्ही कायदेशीर करू शकता सर.
प्रश्नाचे उत्तर तुम्ही द्यायला पाहिजे.
एकदा बघून घ्या, ते तुमचं होत आहे का नाही नाही तर मग संपला विषय.
हा, तुम्हाला प्रश्नाचे उत्तर माहिती, आम्ही काही जास्त काही म्हणत नाही ना.
हे आमची ते आपणच पाठवलं नोटीस.
यांनी यांनी दिलेली.
ते कागद द्या ना.
नोटीस हे आणि आवेदन दिलेलं आहे ना सर, अ, तर मला माझ्या माहितीनुसार मला असं वाटतं की
आपले आवेदन
आवेदन लावलेलं त्याची नोटीस.
आम्ही एक संघटना आहे सर, छोटीशी, त्यामुळे बोलतो मी.
एक मिनिट, एक मिनिट.
आणि तो
लोन कोणा कोणाला दिले तुम्ही?
हाँ हाँ बोला बोला बोला.
तुमचाच संबंध आहे.
हाँ, बोला.
तुम्ही आज एकतर पैसे भरा किंवा प्रॉपर्टी.
पैसे भरने को तैयार है मेरे को भी मैं- मैं उसका जवाब चाहिए।
आज मला मला आज आज हा रिपोर्ट कोर्टात द्यावा लागतो.
मुझे मैं जब पैसा भरने को तैयार है, पैसा भरने को तैयार है मेरे को.
आज मला
मैं इसका मेरे को जो आवेदन भेजा है उसका मुझे मुझे जवाब चाहिए.
नाही, त्याचा- मी- मी सरळ स्पष्ट सांगतो, याचा- याचा काही संबंध नाही, नाही, तुम्ही माना नका कायद्यानं स्पेशल सेक्शन फोर्टीन दिलेलं आहे बँकेला.
नहीं, नहीं, मैं- मैं- मैं मानना नहीं, मैं मान- मैं मानना नहीं. मला लेटर दिलं, तुम्हाला लेटर दिला मी. कायदा कायद्यानं दिलं, मी मी पण कायद्यानं दिलं.
कोणी सवाल जवाब दो खाली. लेटर का जवाब दो खाली.
मी मानणार नाही.
ठीक सर. सर, काय काय माहिती आहे का?
लेटर तो जवाब दो.
ते काय बोलतात की आम्हाला त्याचं उत्तर देऊन टाका, पैसे भरायला तयार आहे आणि साक्षी आम्ही आहोत सर.
नाही ना आम्ही.
कोणती नोटीस? आपण जे आवेदन- हे मोबाईल आपण जे आवेदन टाकलेलं आहे सर.
अवमान होतोय. सर, कंटेम्प्ट होणार.
एक मिनिट, त्यांनी डीआरटी ला चॅलेंज केलेलं आहे, तिथून स्टे
तिथं पैसे भरायला सांगितले साडेपाच लाख, तिथेही भरलेले नाही.
तिथेही भरलेले नाही.
फक्त आरबीआय ला इकडे तिकडे मेल्स करणे, हे कंप्लेंट करणे, हे प्रोलॉंग करायचं आहे फक्त यांना. बाकी दुसरं काही नाही. पैसेही भरायचे नाही, काही पैसे नाही.
नाही, आरबीआय
दिलेलं आहे ना आम्ही ऑलरेडी, त्याच्यात लिहिलेलं आहे की पैसे भरायला तयार आहे असं त्यांना.
द्या ना पैसे भरा ना.
पैसे तैयार है ना, मैं मेरे को उसका जवाब दो ना. मेरे को पैसा भरने तैयार है ना, मैं ना नहीं बोला मैंने. पैसा भरने ना नहीं बोला मैंने.
लोन है.
पैसा भरने ना नहीं बोला मैंने. मेरे को उसका जवाब जवाब चाहिए मेरे को बस.
काय का जवाब?
पैसा भरने तैयार है.
ये जवाब हमने दे सकते.
हाँ, बस, बस, बस.
हमारा काम
आप ऐसे लिख के भेज दीजिए उनके, हम नहीं जवाब दे सकते.
हे काम माझं नाही.
साहेब, एक काम करा.
एक मिनिट, एक मिनिट, हे काम माझं नाही.
याचं उत्तर मिळालं नाही म्हणून तुम्ही कोर्टात जा.
नाही, नाही, बँकेला आम्ही प्रश्न विचारले तर तुम्ही उत्तर द्यायला पाहिजे का नाही?
त्याच्या आधारे बरोबर आहे. बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे.
मग याच्या आधारे याचं उत्तर म्हणून तुम्ही स्टे घ्या कोर्टात.
घ्या ना, स्टे घ्या ना.
तुमचा अधिकार बरोबर आहे, तुम्ही कायद्यानुसार बोलता.
तुम्हाला अधिकार आहे ना कोर्टातून कोर्टातून घ्या ना तुम्ही.
बरोबर, बरोबर.
इलिगली कशाला?
तुम्ही एवढं संघटना, तुम्ही कामं केलेत ना, तुम्हाला माहिती असायला पाहिजे ना या गोष्टी. मग असं कसं
नहीं, वो लीगल लीगल ये भी लीगली है ना, ये भी लीगली है ना.
क्या लीगल आहे?
वो भी लीगली है.
पेपर
माझ्या माहितीनुसार ना, अं, तहसीलदाराची एक ही असते, प्रत असते, त्याच्यामध्ये तहसीलदाराचं काहीच नाही.
सीजीएम ची ऑर्डर तुम्ही वाचली का ती?
हे ठीक आहे, आम्हाला फक्त पेपर जे पाठवले तुम्हाला त्याचे उत्तर आम्हाला याच्यावरती पाहिजे.
हे वाचले का तुम्ही?
आता इथून उत्तर द्या कोर्टात.
इथं वेगवेगळे जण बोलताय, त्यांच्याशी काही संबंध नाही. जमा झाले लोक. असं कसं काय म्हणजे कायद्याच्या प्रक्रियेत हे करताय, अडथळा निर्माण करताय.
कोर्टाची ऑर्डर आहे, तहसीलदाराची नाही.
कायद्याच्या प्रक्रियेत आम्ही अडथळा नाही, आम्ही प्रश्नाचे उत्तर मागतोय.
खूप कायद्याला मानणारे साहेब, म्हणूनच पैसे भरले. आज ही वेळ आणली.
द्या, पैसे घ्या, पैशाचा विषयच नाही ना. पैसे देतात, भरायला
हा, हा.
एवढे दिवस कुठे गेले होते?
तुम्ही कोण?
आम्ही सगळे मित्र मंडळी.
हा, मित्रमंडळी.
पैशाची मदत करा ना त्यांना.
पैसे भरून टाका.
पैसे भरायला तयार आहे ना मग, ते कुठं नाही म्हणताय.
द्या ना.
तुम्ही त्यांचे उत्तर द्या, ते पैसे भरायला असं म्हणजे तुम्ही तो प्रश्नाचे उत्तर द्यायला तयार नाही आणि मग पैसे
ते बांधील नाहीये, ते बांधील नाहीये.
हे बघा, ऐका तुम्ही, ऐका, माझं ऐका.
पैसे भरायला जबरदस्ती.
एक मिनिट, एक मिनिट.
साहेब, कायद्याचं ऑर्डर आहे, जबरदस्ती करणार तुम्ही कोण?
पैसे भरायला तयार आहे ते सगळे.
मला
कोण म्हणतं आम्ही जबरदस्ती करतोय?
आम्ही सगळं मान्य करतोय.
तुम्ही तुम्ही कोर्टाचा ऑर्डर आहे तुमच्याकडे.
आम्ही जबरदस्ती करतोय.
आमच्याकडे काहीच
तुमचं म्हणणं बरोबर आहे, तुम्ही योग्य आहे, आम्हाला माहिती आहे, तुम्ही कायदा
कायद्याचा आदेश आम्ही साईन आम्ही केली कोर्टाने.
मी काय बोलतो,
आम्ही पण पेपर पेपरच पाठवले.
मॅडम, यांना यांना संबंध नसताना
आम्हाला फक्त काय म्हणणं आहे की बँकेला जे
विनंती
कामाला
कायदेशीर प्रक्रियेत आमची होते. कोर्ट ॲक्शन घेऊन आलोय सीपी ऑफिसकडनं.
तुम्हाला उत्तर द्यायला पाहिजे. कायदे ग्राहकाचा काही कायदा आहे
ग्राहकाचा ग्राहक कायदा आहे.
कायदेशीर कारवाई करा आम्हाला काही
कोर्टाची ऑर्डर द्या ना मला.
कोर्टात
ग्राहक कायदा आहे ना, ग्राहक कायद्यानुसार आम्ही विचारायला
मी तुम्हाला काय म्हणतो, तुम्ही कोर्टाची ऑर्डर द्या ना मला. स्टे आहे बाबा, नाही तुम्ही घेऊ शकत नाही
पेपरला
ते लावलेलं नाहीये.
लावलेला म्हणजे भेटणारच नाहीये.
ग्राहक
हा.
ग्राहक कायद्याच्या अंतर्गत म्हणजे आम्ही फक्त पेपरचे उत्तर मागतोय ना, आम्ही काय करतोय?
कसं काय? Infectious आहे order.
पैसे भरायला एक मिनिटात पैसे भरायला तयार आहेत.
सर, कोणता व्यक्ती पैसे भरायला
अर्ध्या मिनिटात फेकून मारा, चला मोकळा व्हा.